नमस्कार मित्रांनो, तर मी Mandar Surve तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आपल्या <clears throat> चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जरा. भरपूर लोक व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत. तर आज आलो आहे आपण fishing ला जयगडलाच, आपल्या घराजवळच. स्पॉट चेक करा, एक नंबर स्पॉट आहे. बघूया आपल्याला काय कॅच होत आहेत आज. तर आज मी स्पेशल व्हिडिओसाठी म्हणजे एकदम पूर्ण तयारीसोबत आलो. तर मी आज घेऊन आलो चार रॉड्स. हा आपला फेवरेट मिचेल फ्लुइड आणि एफ एक्स, जो सेटअप मी नेहमी यूज करतो नॉर्मली, लाईट सेटअप. आणि आपला लेजंड सेटअप ज्याच्यावर मी माझे ट्रॉफी कॅचेस पकडलेत. सगळ्यात जास्त मोठी तांबोशी किंवा ग्रुपर वगैरे असेल तो मी ह्या रॉडवर पकडला आहे. हा आहे पेन स्क्वॉड्रन, स्क्वॉड्रन थ्री आहे, जो आपले के एक्स एचे करता धरता परागदादाने मला गिफ्ट केला होता. आणि सोबत मी पेअर केले शिमानो स्टॅडिक स्टॅडिक फाय थाउजंड आहे. आणि त्याच्यानंतर मी आता मी तिसरा रॉड जो आहे हा मी मोस्टली आता ट्रोलिंगला यूज करतो. यातले दोन रॉड ऑलरेडी आहेत आपल्याकडे, हा तिसरा आहे. हा रॉड आहे Daiwa Phantom versatile eight feet आणि त्यासोबत ही बेट रनर रील आहे. तर तुम्ही समजू शकता आज बेट fishing चा बेत आहे, त्या हिशोबाने आपण एवढे सेटअप घेऊन आलो आहे. आणि सगळ्यात मेन जो माझा लेजंड रॉड आहे कपल लेनचा बिग फाईट फाईव्ह, हा रॉड ह्याच्या प्राईसप्रमाणे बाबा हा काय करू शकतो ह्याचा तुम्ही <laughs> अंदाज पण लावू शकत नाही. ह्याच्यावर पण आपण वेट fishing च करणार आहे. एकाला आपण हा रेड ऑफसेट सर्कल हुक लावला आहे, सर्कल हुक नाही ऑफसेट हुक आहे. आणि दुसरीकडे पण आपण एक ऑफसेट हुक लावला आहे, पण तो छोटा आहे. तर बेट करणार आहे आपण आता, बेट fishing च करेन कारण टाईड खूप लो आहे. आपल्याला कालापा म्हणजे लोक त्याला चर्चा वगैरे पण बोलतात, तर तो कॅच होण्याचे चान्सेस जास्त वाटतात मला या पाण्याच्या हिशोबाने. आणि नंतर जसं जसं काळ थोडा सूर्य खाली जाईल, मला वाटतं कोकेरचा रिपोर्ट पण चांगला होईल. बघूया आता काय होतंय काय नाही होतंय, बघत राहा व्हिडिओ पुढे. तर मित्रांनो, या खडकाला आहे ना खूप सारे ऑयस्टर्स चिपकलेले आहेत. हे खूप सारे म्हणजे अति जास्तच आहेत. एक मिनटं, हे बघा किती भारी भारी ऑयस्टर्स आहेत. आणि हे ऑयस्टर्स आहेत ना ऑलमोस्ट महिन्याचे वीस एक दिवस पाण्यात असतात, त्याच्यामुळे ना ह्यांची चव एकदम अप्रतिम असते. तर ह्याच्यातले काही फोडून बघूया आपण. फोडून आहे ना आपण हे कच्चेच खाऊन बघूया कसे लागतात. आता मी इथे काय दगड बिगड पण घेऊन नाही आलोय, असाच आलो या दगडावरती आणि मला इथे हे ऑयस्टर्स दिसलेत आणि खूप आहेत, त्याच्यामुळे आपण थोडे तर खाऊ शकतो. ओह हे हे बघा, हे मांस आहे, हे बघा मांस, हे एवढंसच भेटलंय मला हातात. हम्म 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 अप्रतिम. हम्म ह्यांचा जो सॉल्टी टेस्ट असतो ना, आहा. तुम्ही किती रेस्टॉरंटमध्ये ऑयस्टर्स खा, काय खायचे ते खा, पण हे असं काहीतरी खाल्लं ना मजाच वेगळी आहे मित्रांनो. तर बघूया आपण अजून थोडे ऑयस्टर खाऊया आणि स्पॉट चेंज करूया, कारण इकडे खूप जवळच दगडी आहेत, त्याच्यामुळे हे बघा इथे जवळच दगडी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला fishing करताना प्रॉब्लेम येईल. पण प्रॉबब्ली त्या स्पॉटला तिकडे जाऊ, तिकडे थोडं पाणी पण डीप वाटतंय आणि हा इथे मेन दगड आहे ना तो बाहेर, तो मला रिस्की वाटतोय. बघू लूरने मी कास्ट करून बघेन, मे बी काय हुकअप झालं तर झालं, दाखवेनच तुम्हाला. पहिल्या आधी ऑयस्टर्स खाऊया. जाम भूक लागली, दुपारचे आता ऑलमोस्ट एक दोन वाजले असतील आणि सकाळपासून आहे ना याच प्लॅनमध्ये होतं की काय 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 करूया, कुठे जाऊया, काय करायचं. आठवड्यातून एक दिवस मिळतो मित्रांनो fishing ला, तर मग एन्जॉय करूया आपण आज fishing. तर मित्रांनो हे बघा एक छोटंसं कालवं भेटलंय आपल्याला. हे बघा, अरे फोकस कर फोकस कर. हां, तर आता आपण हे ह्या पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. कारण जर धुवून नाही घेतलं तर हगवण लागायचे हगवण लागायचे चान्सेस जास्त आहेत. हगवण म्हणजे काय आता, जुलाब, डायरिया, काही बोलू शकता. हे बघ तू शिट, धुवून घेतलंय फ्रेश एकदम. हम्म.
ही चव तुम्हाला कुठे कुठच्याही रेस्टॉरंटमध्ये लाख रुपयाला पण भेटणार नाही, एवढी भारी चव लागते. अगदी कुठेही जा, जगाच्या पाठीवर कुठेही जा, ही फक्त चव कोकणातच भेटणार. हे बघा किती ऑयस्टर्स आहेत बघा. आत्ता पौर्णिमेच्या जवळचा ताण आहे, त्याच्यामुळे कालवं थोडी निंबल असतात. निंबल म्हणजे काय, मांस त्याच्यात थोडी कमी असतं. तर अमावस्येच्या आसपासमध्ये आहे ना, त्यांच्यामध्ये मांस थोडं जास्त असतं. आता बघतो अजून थोडी दोन चार कालवं खातो आणि पुढच्या स्पॉटला जातो आणि fishing चालू करतो. खूप झालं प्रवचन, fishing चालू करूया. आपण पोचलोय स्पॉटला. एक रॉड तिकडे मागे ठेवला, बॅग मागे ठेवली, लाईट सेटअप घेऊन आलोय आणि दोन बेट fishing सेटअप घेऊन आलोय. तर आपण बेट लावूया मस्तपैकी पटकन आणि fishing चालू करूया. तर मित्रांनो, एका सेटअपला आपण घरून दगड बांधून आणले, तर मोठेच बांधलेत, मला वाटत नाही पॉपिंग रॉडनी कास्ट होतील म्हणून मोठे बांधलेत. आणि दुसऱ्या सेटअपला आपला नेहमीचा शिसा. दगड बांधण्याचा मेन फायदा काय, दगड गेला तरी मासा येतो. हा आपला हुक आहे आणि हे आपण म्हाकला आणले थोडेसे, त्याच्यात पाण्यात ठेवतो. आपण त्या रेड हुकला पूर्णच्या पूर्ण अख्खी माकूल लावणार आहे. अरे बापरे, थोडी मोठी साईजची माकूल आहे, अख्खी नाही लावू शकत, कट करायला लागेल. हे मी एका हुकला लावेन, हे एका हुकला लावेन. सुरी उगाच काढली. ॲक्च्युली मी हे ह्याचे दोन करू शकतो ना. ऑफसेट हुक आहे, त्याच्यामुळे हा हुक जायचे चान्सेस पण तेवढेच आहे, जेवढे मच्छी लागली तर तो सुटायचे चान्सेस जेवढे आहेत. त्याच्यामुळे ह्याला चांगला आतमध्ये भरून घेतो. ओके, आता आपला दुसरा हुक बघूया. खूप छोटा आहे हा, त्याच्यामुळे ह्या टेंटिकल्सचे पण आपण दोन पीस करणार आहेत.
आणि हा टेंटिकल्सवाला भाग आहे ना, हा फक्त ह्याला लावणार आहे. ह्याच्यामध्ये याची चोच बीच काय काय असतं, अरे ठीक आहे. आता दोन्ही सेटअप कास्ट करूया. हां, अरे वा, हे बघा आपल्याला इथे एक गरी आणि एक शिसा भेटले फ्रीमध्ये. ठेवूया. दगड जरा जास्त जड लावला आहे असं वाटायला लागलंय, पण ठीक आहे. हा आपल्या रॉनी तसं पण कास्ट होणार नाही तर. ओके, दगड खाली बसलाय. त्या दगडाला मस्त खाचे आहेत, त्यांना आपण रॉड होल्डर बनवू शकतो. ड्रॅग आपण लूज ठेवलाय कारण आपण ॲट अ टाइम दोन तीन गोष्टी करायचा प्रयत्न करतो. ओके, आपला हा एक रॉड होल्डर झालाय. जरा रॉड हुक हे टाईट ठेवूया. ओके, परफेक्ट आहे. आता दुसरा सेटअप कास्ट करूया आणि नंतर लूरवर मारत बसूया. हा बेट रनर आहे, त्याच्यामुळे ह्याला काही विषय येणार नाही. हां, हा त्याच गोष्टीसाठी बनलेला आहे, बेट fishing साठी. हे बघा, याच्यामध्ये हा मागचा ड्रॅग क्लिकर असतो. हे बघा, सुटलं, मागे पडलं, ड्रॅग टाईट झाला. आपण आता समोर मारूया.
दोन्ही रॉड सेटअप झालेत. आता आपला त्या रॉडने पॉपिंग बघूया करून काय होतंय नाही होतंय. एवढे प्रयत्न करून जर मासे नाही भेटले तर मग कसे भेटणार, काय होणार देव जाणे. बाय the मी आता यूज करतोय हाल्कोचा रुस्टा पापर थर्टी ग्राम्स आणि मिचेल फ्लुइड. काय झालं काय समजत नाही, मासा नेतोय वाटतं. मासा नेतोय की पाण्याबरोबर हल्ला समजलं नाही, बघूया. ओके, फिश आहे वाटतं.
अरे हा शिट, पहिलाच मासा. हो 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 गोबरा. मी म्हणत होतो ब्लू लाईन ग्रुपर आहे. हा बघा, पहिलाच मासा आपल्याला गोबरा भेटलाय स्क्विडच्या बेटवर. आता ह्याला ठेवूया आणि परत कास्ट करूया. ऑफसेट यूज करायचा एक फायदा असतो की मोस्ट ऑफ the time तो घशात जात नाही. हा बघा, हा बघा कुठे लागलाय हुक, एकदम कोपऱ्यात. हा बघा, म्हणून ऑफसेट यूज करायचा. ह्याला कानपा चांगला आहे वाटतं. पहिला मासा सोडत नाही आपण, त्याच्यामुळे हा मासा आपल्या घरी जाणार. टाकतो आता मी झाबलीत. चलो, भरपूर वेळानंतर जिगवर आपल्याला काहीतरी लागलंय. कुकर आहे वाटतं. हो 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 चर लासा, एक नंबर साईज लासा. लासा भेटला आपल्याला जिगवर. जिफिनची जिग आहे पंधरा ग्राम आणि त्याच्यावर आपल्याला लासा भेटला. लासा आता पटकन याला ठेवूया. बेट फिशिंगमध्ये तर हालत खराब झाली. लूरवर आपल्याला पटकन एक लासा भेटला.
हा बघा किती मस्त दिसतोय बघा, आहे एक नंबर मस्त साईज आहे. हा बघूया अजून काय भेटतंय. हा दोन तीन अँगल्स आले तिथे, बघू परत एकदा कास्ट करून बघूया. स्ट्राईक झाल्यासारखं वाटलं, खाली खडपाला पण लागला असेल, काय सांगतात ना, बघू. मित्रांनो जीग एक अशी गोष्ट आहे ना ज्याच्यावर तुम्ही काहीही म्हणजे काहीही पकडू शकता. जगातला असा मासा नाही जो जिगला पकडणार नाही. तुमचे रबर झाले किंवा कोणताही काही घ्या, जर पाणी थोडं क्लिअर आहे तर जिगपेक्षा चांगला लिओर ह्या जगात नाही. फक्त तो तुम्हाला वापरता नीट आला पाहिजे. हां दोनदा अडकला होता, नशीब वाचलाय. हा काहीतरी हुकअप झालंय अति बारकं, ह्याला आपण आता रिलीज करणार आहोत. का हा? अरे बाबा खूपच छोटा गोबरा कॅच झालाय. हा बघा, हा बघा किती छोटा छोटा गोबरा कॅच झालाय. ह्याला आपण आता रिलीज करूया. फक्त मला काटे लावू नकोस बाबू, तो सोडतो पाण्यात. आ गेला, गायब पण झाला केव्हाच.
मला वाटतं हेच स्ट्राईक देत आहेत, बघू पुढे. चांगली स्ट्राईक झाली. अरे यार, हा आहे, आम्ही याला कावळा बोलतो, इंग्लिशमध्ये याला ब्लू लाईन ग्रुपर बोलतात. किती जबरदस्त दिसतो बघा, पण खायला एवढा बेकार ना. त्याला आपण घेणार आहोत, कोणाला तरी देता येईल. चला तर मग बघूया पुढे. तर दोन स्ट्राईक सुटले माझे. हा शिट, त्याच्यामुळे मी थोडा बसवून खेचत होतो आणि आता हा अडकलाय. शे, ओके निघाला. हा निघाला, परत बसला, परत निघालाय, परत फक्त बसू दे नको. दोन मस्त स्ट्राईक झाल्या होत्या. बेटवर तर आपल्याला काय गेम नाही झाला, जिगवर होतोय, जेवढा होतोय तेवढा त्याचा फायदा घेऊया आपण. मित्र महाकुल हवी असेल तर ही घे, तो सगळं घेते, घेऊन जा. परत एक ब्लू लाईन ग्रुपर. हा त्याचं काय करू काय समजेना. हा पण ठेवणार आहे आपण.
परत ब्लू लाईन ग्रुपर. काय करू मी आता ह्याचं? हा हा दादाला तरी देता येईल. बेट fishing करतो इथे, त्याला देऊन टाकेन. परत ब्लू लाईन ग्रुपर आहे, हंड्रेड पर्सेंट. आता मला कंटाळा यायला लागलाय. ओह वा, रिलीज.
वैतागून वैतागून रिलीज केला आहे मी. हो मित्रांनो, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आता मी घरी जातोय कारण थोडं काम आलं आहे मला, अर्जंट आहे आणि ते पण नाहीतर जी टी एकदम परफेक्ट पाणी सुकलं होतं. हा सनसेट चेक करा, खतरनाक ना मित्रांनो, भारी वाटतंय ना? तर मग भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ लगेच बघू शकाल. धन्यवाद.